नमस्कार, मी वर्धन सोहनी, सध्या दुबईमध्ये वास्तव्यास आहे आणि अ, कालपासून जे इंडियामधल्या सोशल मीडियावर, न्यूज चॅनलवर अ, बातम्या फिरतायत की दुबईमध्ये पाऊस खूप झाला आहे आणि दुबईतलं सगळं पाण्याखाली आहे आणि जनजीवन विस्कळीत झालं आहे, तर ते खरं आहे. इथं गेल्या चोवीस तासात साधारणपणे दोनशे पन्नास एम एमपेक्षा जास्त पाऊस झाला आहे, जो पंच्याहत्तर वर्षात कधीही झाला नव्हता. अ, पण दुसरी त्याची गोष्ट अशी आहे की दुबई हे काही ड्रेनेज सिस्टम जबरदस्त असलेलं गाव नव्हे किंवा हा देशही असा नव्हे की इथं ड्रेनेज सिस्टम खूप अ, जबरदस्त आहे. हा बेसिकली वाळवंट आहे आणि पाण्याचा निचरा शक्यतो अ, होत नाही किंवा कमी स्पीडनं होतो आपल्यापेक्षा. त्याच्यामुळं पाणी इथं साठून राहिले. पाऊस दोन वेळा जोरदार झाला, पण त्याच्यानंतर जे विस्कळीत सगळं झालेलं होतं ते पूर्ववत आता यायला लागले. काही भाग जे होते तिथं ऑलरेडी लोक कामाला लागलेली आहेत, अ, कामकाज सगळं व्यवस्थित सुरू झालेलं आहे. वेअरॲज काही जागा अशा आहेत की जिथं अजूनही पाणी साचून आहे आणि कंबर कमरे इतकं पाणी आहे साचलेलं, त्याच्यामुळं अम, तिथं सगळं ठप्प आहे.
Yeah.
मेट्रो बंद पडल्या होत्या काल, त्या आज सगळ्या सुरू झालेल्या आहेत. एअरपोर्टवर खूप पाणी साठलं होतं, ते अतिशय वेगानं ते पाणी सगळं तिथून काढण्याचा आणि याचा प्रयत्न सुरू आहे. ते किंबहुना अजून आ- आत्तापर्यंत मोकळं झालंही असेल. या सगळ्यामध्ये जीवितहानी फार कुठेही झालेली नाहीये. गाड्यांचं मात्र जबरदस्त नुकसान झालंय. पूर्ण एस यू व्ही ज्या आहेत त्या पूर्ण अ, अगदी डोक्यापर्यंत पाण्यात बुडलेल्या आहेत, त्याच्यामुळं त्या गाड्यांचं नुकसान झालंय. पण इथं इन्शुरन्स असल्यामुळे त्या गाड्या कव्हर होतील, मॅक्सिमम गाड्या कव्हर होतात. त्याच्यामुळं नुकसान फार फार तर तेवढंच झाले की गाड्या खराब झाल्यात आणि लोक कामावर पोचू शकलेली नाही आहेत, पण work from home policy असल्यामुळे तेही कव्हर झालेलं आहे.
Rain fell yesterday. More is expected today. Departure flights will continue, but for now, set to be diverted until those weather conditions improve.
आता सध्या सगळं अ, जे आहे कामकाज ते पूर्ववत व्हायला लागलेलं आहे. सगळी माणसं सेफ आहेत, कुठल्याही प्रकारे कुणीही काळजी करायची गरज नाही. आम्ही इथं सगळे सुरक्षित आहोत आणि अ, उद्यापासून आता आमची ऑफिसेस पण सुरू होतील. शाळा या विकेंडपर्यंत रिमोट घेणार आहेत, पण अदरवाईज ऑफिसेस सुरू झालेली आहेत आणि अ, बाकी groceries आणि deliveries हॉटेलच्या वगैरे हे सगळं ऑलरेडी सुरू झालेलं आहे.
Rain fell yesterday. More is expected today. Departure flights will continue, but are set to be diverted until those weather conditions can improve.
त्यामुळं टी व्हीवर जितकी तीव्रता दाखवत आहेत या सगळ्याची, ती काल होती आणि ते खरंही होतं, पण आज सगळं व्यवस्थित रुटीनला आलेलं आहे. कुठल्याही प्रकारे कोणाचीही अ, काळजी करू नका, आम्ही सगळे सेफ आहोत आणि अ, तुम्ही आपुलकीनं आमची सगळ्यांची चौकशी केली त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद.